आपल्या सर्वांना माहिती आहे की गुरु गोचर आहे आणि त्याचबरोबर मागच्या महिन्यात मेष राशी आणि या महिन्यात वृषभ राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. पण त्याचबरोबर याचा फायदा काय, याच्या नक-, याच्यासाठी नक्की करायचं काय, आणि त्याचबरोबर तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे का की नक्की बारा राशी म्हणजे मेष ते मीन या राशींना या गुरुगोचरचा आणि त्याचबरोबर या महिन्याचा काय प्रभाव असणार आहे, नक्की तुमच्या राशीप्रमाणे तुमच्यात काय बदल घडणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हो तुम्हाला तसे व्हिडिओज बघायचे आहेत. तर त्यासाठी नक्की ह्या गुरुगोचराचा परिणाम, अ, परिणाम जो आहे तो कसा होणार आहे, काय होणार आहे हे नक्कीच तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्यासाठी फक्त वृषभ राशी नाही तर बाकी सगळ्या राशींनी सुद्धा गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी त्याचबरोबर गुरुसेवा केल्याने तुमच्या गोष्टी चांगल्या प्रमाणात रिझल्ट देतात आणि तुम्हाला एखादी चांगली गोष्ट, अ, अ, म्हणजे अट्रॅक्ट करायची असेल, अ, म्हणजे त्याला तुम्हाला जाणून घ्यायची असेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला प्रभावी करून घ्यायची असेल किंवा कोणत्या तरी रिझनला किंवा डिसिजनला पोहोचायचं असेल, म्हणजे कोणतीही गोष्ट तुम्हाला अट्रॅक्ट करून घ्यायची असेल, तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर नक्कीच तुमच्या गुरूंची सेवा करायला सुरू करा. गुरुग्रह आपला स्ट्रॉंग असेल तर आपल्या आयुष्यात रिझल्ट्सही छान छान मिळतात. पण त्याचबरोबर गुरु स्ट्रॉंग करायचा कसा, तर ह्यासाठी खूप साधी सोपी सेवा आहे. तुमच्या गुरूंची सेवा करा, गुरूंचं नामस्मरण करा, तुमच्या पूजास्थळी छान सुगंधी वातावरण ठेवा, स्वच्छ ठेवा. शक्यतो खूप जण काय करतात, रोज पूजा करत नाही आणि त्यामुळे देवघरावर धूळ बसते, घाण होते आणि ह्या गोष्टी आपण लक्ष देत नाही. याने सुद्धा तुमचा गुरुग्रह खराब होऊ शकतो, ग्रहाची स्थिती जी आहे ती बिघडू शकते. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफमधल्या मॅटर करतात. अजून दुसऱ्या ग्रहांचा संबंध कशाशी आहे हे पुढे व्हिडिओमध्ये घेऊन येईल. श्री स्वामी समर्थ.